सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय आहे की पहिला जे काही नवीन पोलीस भरती आहे, अपकमिंग पोलीस भरती जी आहे, त्या पोलीस भरतीबद्दल वेगवेगळ्या शक्यता डिपार्टमेंट दर्शवते, गृहराज्यमंत्री दर्शवतात, अकॅडमीवाले दर्शवतात, सगळेजण चालू केले की कशा पद्धतीने सर नवीन पोलीस भरती असणार आहे. एक मेसेजसुद्धा व्हायरल होतोय जे आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर एक मंगळवारी बैठक झालेली होती 13 ऑगस्टला. त्या बैठकीमध्ये सुद्धा काही आकडे दिलेले आहेत आणि ते मेसेज मुलांपर्यंत पोहोचलेले आहेत, मायापर्यंत सुद्धा पोहोचलेले आहे. तो मेसेज सर्वकडे परत मुलं मला वारंवार सेंड करतात आणि ज्यांचं ग्राउंड बसलेलं नाही आहे यावेळी ती मुलं हताश झालेली होती, त्यांच्यामध्ये कुठेतरी एक चैतन्याचं वातावरण तयार झाले की सर एवढ्या पद्धतीने जागा पडणार का केवळा किंवा ज्या जागा आहेत त्या बरोबर असतील का, याचं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती अगदी वेळोवेळी फ्रीमध्ये मिळत राहील. त्याच्यापूर्वी काल एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल संध्याकाळी एक JR आला होता, त्याच्यामध्ये 22 ऑगस्टला जे काही मुलांचं वेळापत्रक आहे ते वेळापत्रक 2000 मुलं हे ॲड झालेले आहेत CP Mumbai police भरतीमध्ये, त्याचं सुद्धा विश्लेषण मी त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. सो ह्या व्हिडिओच्या शेवटी ते पण एक आयकॉन येईल, त्याच्यावरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुलांना ज्या ज्या मुलांना मार्क चांगले पडलेत, ज्या ज्या मुलांना मार्क कमी पडलेत, ते लेखीला घाबरत असतात, लेखीला खचून जात असतात. त्यांना खचून न जाता कशा पद्धतीनं योग्य पद्धतीनं लेखीची तयारी करायची आहे आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती कशा पद्धतीनं आपण वर्दी मिळवायची आहे त्याच्यासाठी एक व्हिडिओ काल रात्री सुद्धा दिलेला होता. तो सुद्धा व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉनवरती येईल, ते दोन्ही सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचे आहेत. आपण बघूयात काय विषय झालाय. पहिला तो मेसेज जो फिरायला आलाय तो मेसेज पहिला रीड करूयात आणि तदनंतर आपलं पूर्ण विश्लेषण असणार आहे. बघूयात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, म्हणजे जे काही पुढे होणाऱ्या विधानसभेची निवडणूक आहे त्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सांगितलेलं आहे. मंगळवारीच म्हणजेच 13 ऑगस्ट रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये मुंबई पोलीस भरती प्रक्रिया संपताच लगेच 2024ची रिक्त पदे आहेत त्याच्याबद्दल सांगितले, म्हणजे 2022-23ची भरती संपल्यानंतर लगेचच त्यांनी सांगितलेला आहे असा अर्थ त्याचा होतो. 2024मध्ये रिक्त असलेल्या काही पदांचा आकडा त्यांनी इथे दिलेला आहे. तुम्ही परत परत सांगतोय, तुमच्यापर्यंत डबल वेळा वाचून दाखवतोय तो कशा पद्धतीने आहे बघा. तर 5000 पोलीस कॉन्स्टेबल, 5000 police constable plus 1208 SRPF, 1208 SRPF, 1082 चालक, 1082 चालक, अशा पद्धतीनं जवळजवळ 7290 पोलीस भरतीची जाहिरात फेब्रुवारी 2025 टाकून शासन निर्णय 2023मध्ये ज्यांनी वयोमर्यादा ओलांडली आहे त्यांना संधी देण्यात येणार आहे, असे त्यांनी सांगितले. जागा 15,000 प्लस जाऊ शकतात अशी माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. परत सांगतोय, रिक्त असलेल्या 5,000 जागा जे पोलीस 5,000 पोलीस कॉन्स्टेबल, 1208 जवळजवळ SRPF, 1082 चालक आणि एकूण 7,290 नवीन पोलीस भरतीची जाहिरात फेब्रुवारी 2025 टाकून शासन निर्णय 2023मध्ये ज्यांचं वय निघून गेलेलं होतं, ज्यांची शेवटची संधी होती किंवा ज्यांनी आंदोलन केलं होतं त्या मुलांना एक शेवटची संधी म्हणून एक वयोमर्यादा जी आहे ती दिलेली आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा अजून सुद्धा गुप्तता आहे, त्याच्यावरती शासन निर्णय येणार आहे, समिती बसेल, समितीचं काम चालू आहे. फक्त विषय काय तुम्हाला सांगतो की कुठल्या मुलांपासून द्यायचा आहे हा अजून गुपित आहे. 87 द्यायचं, 88 द्यायचं, 89 द्यायचं, त्यांचं काय असेल जे ठरेल ते फायनल असेल आणि ते थोड्या दिवसामध्ये ही भरती पडायच्या अगोदर तो सुद्धा GR येणार आहे, त्याचे सुद्धा पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. तुम्ही जर बघितला तर जवळजवळ याच्यामध्ये 15,000 प्लस जागा जाऊ शकतात म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. हाच मेसेज सर्वत्र पसरत होता की सर ह्या 15,000 जागा जाऊ शकतात का, किंवा 15,000 पेक्षा जास्त जागा जातील का, किंवा 15,000 पेक्षा कमी येतील का. कारण की तुम्हाला मी आधी सांगितलं होतं, फडणवीस यांनी मुलांना एक गाजर दाखवलं होतं 9,000चं. त्यानंतर जे काही वरिष्ठ विभाग आहे, गृह विभागातील वरिष्ठ अधिकारी जे असतील त्यांनी सुद्धा सकाळसोबत बोलताना एक गुप्ततामध्ये माहिती दिलेली होती, ज्याच्यामध्ये 7,000 मुलांची पोलीस भरती करणार म्हणून सांगितलं होतं. आणि आता हे आगामी विधानसभेच्या तोंडावरती राजकारण्यांची बैठक झाली होती, सत्तारूढ पक्षाची बैठक झाली होती 13 ऑगस्टला, तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल कदाचित. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की वेगवेगळे जे घटक आहेत त्या घटकांमध्ये 15,000 प्लस जागा जाऊ शकतात असं त्यांचं मत आहे. पण आता किती पडणार, काय पडणार ह्याच्यावरती मुलांचं लक्ष लागून आहे. पण हे सगळं राजकारण आहे, या सगळ्या राजकारणातल्या चौकटीतल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं 15,000 घेणार की 20,000 घेणार की फडणवीस म्हणतात ते 9,000 घेणार. आता फडणवीस साहेब जे बोललेले होते ते तर गृहराज्याचे मेन आहेत, बरोबर. तर त्यांनी 9,000 सांगितले म्हणजे तिथं कुठेतरी तथ्य असू शकतं. पण तब्बल 6,000 जागा वाढवून आता विधानसभेच्या तोंडावरती परत एकदा गाजर दाखवतात का, हा पण विषय खूप महत्त्वाचा आहे. पण 9,000 प्लस जागा असणार अशी मला तर खात्री आहे. आता मुंबईमध्ये आहे मी, एकंदरीत मी सुद्धा इन्फॉर्मेशन घ्यायला लागलोय, तर 9,000 जागा प्लस असू शकतात अशी मला सुद्धा जे काही माहिती आहे ती मिळत आहे. पण 15,000 जागा पडलं तर अतिउत्तम, सोन्याहून पिवळं. 15,000 जर जागा पडल्या तर अतिउत्तम, सोन्याहून पिवळं. ज्यांचे ज्यांचं फिजिकलमधून एक एक मार्काने कटले, दोन दोन मार्कांनी कटले ग्राउंडमधूनच, त्या मुलांसाठी सुवर्ण संधी असेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळे 100% जागा जर एवढ्या मोठ्या प्रमाणात पडल्या तर ही शेवटची भरती असेल. हे कोविडमुळं आणि उर्वरित जागेमुळं ही 75% पोलीस भरती मागची पूर्ण झालेली आहे. 25% जे पोलीस भरती आहे पूर्ण होम डिपार्टमेंटची ते 25% पोलीस भरती अजूनसुद्धा ज्या जागा रिक्त आहे त्याच्यावरतीच ही भरती जर झाली तर कुठं बॅलन्सिंग होतं एवढं लक्षात ठेवायचं. या गोष्टी कुठंतरी न्यूट्रल व्हायला वेळ लागणार नाही. पण 15,000 म्हणजे काय जास्त जागा नाहीत, अजून पण माझ्या मते 40-50 हजार जागा या पोलीस भरती किंवा महाराष्ट्र शासनाच्या डिपार्टमेंटमध्ये होम डिपार्टमेंटला हे जे कॉन्स्टेबल आहेत ते कमीत कमी 40 ते 50 हजार पोलीस लागणार आहेत, लक्षात ठेवायचं. मग 15,000 जर जागा भरल्या तर अजून सुद्धा 35,000 जागा त्या रिक्त राहतील, अजून तिथनं वय निघून जाईल किंवा वर्ष निघून जातील मुलांचे आणि मग याच्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून सांगतोय, ज्या ज्या मुलांच्या शंका होत्या की सर तो मेसेज आहे तो बरोबर आहे का की 5,000 कॉन्स्टेबल आणि समथिंग जागा ज्या सांगितलेल्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं, त्याच्यावर तुमचं काय मत आहे, तर मी माझं मत सांगितलेलं आहे. फक्त हा सगळा विषय राजकारण्यांचा आहे, त्यामुळे त्यांच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे तुम्ही आम्ही पाठीमागच्या काही आपल्या घडामोडीमध्ये, पाठीमागच्या आपल्या आंदोलनामध्ये वयवाढीचा विषय असेल, नंतर एक संधी वाढीचा विषय असेल, पावसाळ्यातून भरती पुढे घ्या म्हणून बोललेलो असेल किंवा उपोषण असेल किंवा आम्ही लढलेलो आमचा जे काही मुलांवरती चुकीच्या पद्धतीनं डॉक्युमेंट जमा करून घेतलेले होते, सलग 7-8 महिने मी सुद्धा लढत होतो 8,000 मुलांसोबत, 8,000 मुलं घेऊन सुद्धा आम्ही लढत होतो मुंबई पोलीस भरतीबद्दल की ज्या ज्या मुलांचं हे चारित्र्य पडताळणी वगैरे झाले, डॉक्युमेंट चेकिंग वगैरे झाले, त्यांना रुजू करून घ्या म्हणून. त्यानंतर आम्हाला सुद्धा न्याय भेटला नाही, काही मुलांना आमच्यातले भेटला पण पूर्ण मुलांना न्याय भेटला नाही. त्यांचे डॉक्युमेंट ओरिजिनल जमा करून घेतल्यामुळं आमच्या त्यावेळच्या मुलांमध्ये पुढच्या ज्या भरत्या होत्या, जसं की तलाठी झाली त्यांना फायदा भेटला नाही, त्याच पद्धतीने वनरक्षक झाली त्याला फायदा भेटला नाही, जलसंपदाला फायदा भेटला नाही. म्हणजे त्यावेळी ओरिजिनल डॉक्युमेंट डिपार्टमेंटनं जमा करून घेतले होते, त्यामुळे 3 ते 5 घटकातील जे भरती आहेत त्या त्यांच्या हातातून निघून गेलेल्या होत्या. हे नुकसान डिपार्टमेंटला मी स्वतः दाखवलेलं होतं. जवळजवळ 5 ते 6 बैठका झालेल्या होत्या वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या लोकांसोबत आणि लीडरसोबत तर काही विषयच नाही. आणि त्या 8,000 मुलांसोबत 6 ते 7 महिने मी सुद्धा लढलेला माणूस आहे. त्यामुळं सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, या सगळ्या राजकारण्यांच्या हातात आहेत किती जागा पाडायच्या आणि किती नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, 15,000 असू देत, 9,000 असू देत, मध्ये तर 2021ची पोलीस भरती झाल्यानंतर परत लोकमतने एक गोष्ट सांगितलेली होती की महाराष्ट्र राज्याला 90,000 पोलीस कॉन्स्टेबलची गरज आहे. त्यावेळी 2021-22ला सांगितलेलं होतं. 23-24 आहे, 24 नंतर लिहिले 17,000 पोलीस भरती पडली. 17,000 मायनस 20,000 जरी मायनस केली आपण एकंदरीत तर अजून सुद्धा 70,000 जागा, 70 मधल्या या 15,000 तुम्ही म्हणताय विधानसभेच्या आगामी विधानसभेच्या जे काही हे आहेत निवडणुका त्याच्यावरती जे मिटिंग झाली 13 ऑगस्टला त्यांनी 15,000 म्हटली तर जवळजवळ 55,000 पोलीस भरती सुद्धा अजून सुद्धा आरामात होणं गरजेचं आहे. पण आकडा मॅक्झिमम असायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. प्रत्येकाने जर निवेदन दिलं, प्रत्येकाने जर आपापल्या पद्धतीने लढा जर लढवला तर 100% 15,000 17,000 जागा यायला पाहिजेत. कारण की जागा यायच्या अगोदरच आपण लढलो पाहिजे, जागा यायच्या नंतर लढून काय उपयोग नाही. म्हणजे आल्यानंतर तुम्ही काय पण करा ते होत नाही, कारण की रिक्त जागेचा आढावा प्रत्येक घटकानुसार प्रत्येक जिल्ह्याकडून येतोय. जोपर्यंत सगळ्या 36 जिल्ह्याचा आढावा येत नाही तोपर्यंत ॲड आहे ते पब्लिश होत नाही.
हे ॲड पाडण्याचे रूल्स रेग्युलेशन आहे की होम डिपार्टमेंट ॲड कशा पद्धतीनं पाडत असतं, कुठल्या जागेवरती किती जागा रिक्त आहेत आणि त्याला किती मान्यता द्यायची, सगळं होम डिपार्टमेंटच्या हातात असतं. जरी एका जिल्ह्याला 100 जागा रिक्त असल्या तर ते 100 जागा भरून घ्यायच्या की नाही भरायच्या, हे त्यातल्या फक्त 20 भरून घ्यायचा, हा विषय सगळा होम डिपार्टमेंटचा असतो, तो तुमच्या आमच्या हातात नसतो. पण आपला हक्क आपण मागू शकतो. त्यामुळे मॅक्झिमम प्रमाणात जर आपण त्यांच्याकडं जागा वाढची मागणी केली 15,000+ जागा, तरीसुद्धा त्याच्यापैकी एक 12-13 हजार तरी जागा इझिली पडू शकतात. पण 15,000 जागा पडल्या तरीसुद्धा सोन्याहून पिवळा आहे, त्याच्यापेक्षा पण जागा जर गेल्या तरीसुद्धा त्याच्यापेक्षा चांगला आहे. फक्त ह्या सगळ्या गोष्टी आहेत, परत परत सांगतोय, हे आपल्या हातात नाही आहे, हे सगळं राजकारण्यांच्या हातात आहे. ते कशा पद्धतीनं आपल्याला बिहेव करणार, आपल्यासोबत ते कसा गेम खेळणार, ते सगळं त्यांच्या हातात आहे. कारण ह्या काही दिवसांमध्ये जुन्या जर काही पकडल्या जवळजवळ 40,000 पर्यंतची पोलीस भरती ही 2021ची आणि 22-23ची पूर्ण होत आलेली आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आहे की किती पाडायची भरती, परत अर्थ खात्यावरती किती जबाबदारी येईल ह्याच्यावरती. जर तुम्ही 15,000 जर पकडला तर 15,000 गुणिले एका महिन्याचा बेसिक पेमेंट जरी पकडला तुम्हाला, जर 30,000 रुपये पकडला तर 15,000 गुणिले 30,000 एवढ्या पोलीस भरतीचं ओझं त्या अर्थ खात्यावरती पडणार आहे एका डिपार्टमेंटकडून. बाकीचे जुने जे लागलेले आहेत आपले लाखो महाराष्ट्रातील पोलीस बांधव वेगवेगळ्या घटकातील वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधून क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत त्यांचं पेमेंट हे वेगवेगळ्या पद्धतीनं असतं, लक्षात ठेवा, कमी जास्त असतो. तो एक पगार, हा पगार सगळा त्या अर्थ खात्यांवरती ह्याचा परिणाम होणार असतो. त्याच पद्धतीने विविध भागामध्ये विविध डिपार्टमेंटमध्ये विविध लोक आहेत, त्यांचं सुद्धा पेमेंट आहे. शेवटी राजकारण आहेत, त्यांचं कशा पद्धतीने बिहेव करायचं हे सगळं त्यांच्या हातात आहे, ते एक त्यांचा बिझनेस आहे. त्यामुळं कशी जागा पडतील, काय जागा पडतील ह्या अजूनसुद्धा गुपित आकडा आहे. पण किती पडणार, काय पडणार, जसं आता ही पोलीस भरती संपायला लागेल तसं वेगवेगळ्या पद्धतीनं याच्यावरती वेगवेगळ्या माध्यमातून, मीडियामधून किंवा जे वृत्तपत्र आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला ह्या जागांची माहिती 100% मिळायला सुरू होईल. किंवा ज्यावेळी पक्ष असतील किंवा पक्षातील सत्तारूढ पक्षाचे विविध नेते जे असतात ते भाषणामध्ये वगैरे बोलून दाखवत असतात, त्यावेळी त्यांच्या तोंडातून हे आकडे इझिली बाहेर पडतात, तिकडे लक्ष लागून राहायला पाहिजे. पण आपला हक्क आहे की आपण जागा वाढ करण्याची मागणी आपण करू शकतो की 7,000 जागा पूर्ण महाराष्ट्रामध्ये बरोबर नाही, 9,000 बरोबर नाही, 15,000 जर पडल्या तर कुठेतरी मुलांना न्याय भेटेल, जे कोविडमध्ये तटलेली मुलं होती किंवा आता 1-2 मार्कांनी गेलेली मुलं असतील, 2022-23च्या मुलांना न्याय भेटेल आणि 100% मॅक्झिमम मुलं हे आपल्या राज्याच्या सेवेमध्ये पोलीस पदावरती 100% वर्दीवरती येतील असं आपण गृहीत पकडणार आहोत. म्हणून म्हणलो की मुलांचे जे प्रश्न होते की नवीन पोलीस भरतीबद्दल की सर कितीची पडणार, काय पडणार, वेगवेगळ्या पद्धतीने कात्रण आलीत, हे मेसेज पण आला आहे ह्या विधानसभेच्या तोंडावरती सगळ्या गोष्टी जे काही पूर्व बैठक झालेली होती त्याच्यामधून हा मेसेज सगळीकडे व्हायरल झालेला आहे. त्यामुळं ह्या गोष्टी फार्मात होतील, पण सोबत सांभाळून राहायची. ही पोलीस भरती मात्र 2024ला होऊ शकत नाही. ही जी पोलीस भरती आहे आत्ताची 2024ची, ही नवीन पोलीस भरती ही 2025ला फिजिकल होणार आहे, आतापासून होणार नाही. पण तुम्ही आतापासून एक एक पाऊल जर टाकला तर 100% तुम्ही वर्दीकडं तुमची वाटचाल, तुमची दिशा ही आगेकूच करणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तिला मिळवायचं असेल तर आजपासून, ज्यावेळीपासून मी व्हिडिओ दाखवला तुम्हाला ह्या भरतीबद्दल, तेव्हापासून तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून तुमचं फिजिकल असेल, तुमची लेखी असेल, ह्या गोष्टीकडे फोकस करून येणाऱ्या 2024च्या भरतीमध्ये आपल्याला आपलं नाव कमवायचं आहे, आपल्याला आपली वर्दी कमवायची आहे, आपल्याला आपली सक्सेस मिळवायचं आहे, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे टाइमपास न करता किती जागा पडतील, किती पडणार आहेत सर, मग काय होणार, असं टेन्शन न घेता काय पडायचं आहे ते त्यांच्या हातात आहे. मी पण मागापासून सांगितलं 4 ते 5 वेळा, तुम्हाला फक्त कळायला पाहिजे की आपल्याला फक्त आपली यातली एक वर्दी आहे. त्यामुळे एक एक मार्काचा विषय इथं आहे, लक्षात ठेवायचं. हजारो मुलं मला भेटलीत सर 1 मार्काने वेटिंगला आहे, सर 2 मार्काने वेटिंग आहे, 5-6 हजार मुलं भेटली असतील अशा पद्धतीनं. सो तुमच्यावर ही वेळ येता कामा नये, यासाठी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे की सर जागा किती पडल्यात याच्या भानगडीत किंवा नवीन पोलीस भरतीच्या भानगडीत तुम्ही राहू नका. तुम्ही आतापासून तयारी करा, 100% एक दिवस हा तुमचा असेल. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत मी आता दिलेली आहे. जो काही मेसेज आलेला होता त्या मेसेजवरती पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे, कशा पद्धतीने आहे, कसं होणार आहे, मागचा इतिहास सांगितलेला आहे, लोकमतचा इतिहास सांगितला, सकाळचा सांगितला, होम डिपार्टमेंटच्या सिनियर पर्सनचा सांगितला, फडणवीस साहेबांचा सांगितला आणि वेगवेगळ्या पद्धतीने सगळं विश्लेषण तुमच्यापर्यंत मी दिलेलं आहे. विश्लेषण जर आवडलं असेल तर आता विनंती करतोय की आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलवरती यायचं असेल आपल्या तर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करतोय, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतोय आणि शेवटी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.